शारदीय नवरात्र हा हिंदू धर्मातील एक उत्सव आहे नवरात्र हा ऋतू पर परिवर्तनाचा काळ असतो यामुळे आपल्यात नवीन शक्ती नवा उत्साह नवी उमेद निर्माण होत असते देवदेवांच्या ठिकाणी असलेल्या शक्तींचे दैवतीकरण होऊन त्या शक्तिरूप मूर्तीला देवी असे नाव मिळाले आणि भक्तांनी तिला सर्वश्रेष्ठ देवता आदी माया जगदंबा म्हणून गौरविले तीन ऑक्टोबर नवरात्रोत्सव निमित्त सेफला हायस्कूल धामणगाव रेल्वे जिल्हा अमरावतीचे कला शिक्षक चित्रकार अजय जिरापुरे यांनी विमा विद्यालयाच्या दर्शनी फलकावर महाराष्ट्रातील साडेतीन शक्तीपीठांपैकी श्री तुळजाभवानी देवीचं तुळजापूर क्षेत्र हे एक शक्तीपीठ पूर्ण शक्तीपीठ आहे ही देवी भगवती भवानी म्हणून प्रसिद्ध आहे महाराष्ट्र क्षेत्रात तेजाची स्फूर्ती देवता प्रेरणाशक्ती व स्वराज्य संस्थापक राजश्री शिवछत्रपती यांची आराध्य देवता अशी ही तुळजापूरची भवानी देवी महाराष्ट्राची कुलस्वामिनी आहे यांचे चित्र रेखाटन करून आपल्या कलेद्वारे सर्वांना मंगलमय शुभेच्छा दिल्या आहेत